एका महिलेला 20 वर्षांनी मुलगा झाला, पण 20 दिवसातच तो मुलगा मरण पावला. ती स्त्री खूप रडली आणि त्या मुलाचा मृतदेह एका संताकडे घेऊन गेली. ती रडू लागली आणि महात्म्याला म्हणाली, माझ्या मुलाला एकदा जिवंत कर. मला त्याच्या तोंडून एकदा आई हा शब्द ऐकायचा आहे. आग्रह केल्यावर महात्माने मुलाच्या आत्म्याला बोलावले. ती स्त्री त्या आत्म्याला म्हणाली, मला फक्त एकदाच तुझ्याकडून आई हा शब्द ऐकायचा आहे. मग तो आत्मा म्हणाला, कोणती आई, कसली आई? मी तुझ्याकडून माझ्या कर्माचा हिशोब चुकता करायला आली आहे. त्या महिलेने विचारले, कसला हिशोब? आत्म्याने सांगितले, मागच्या जन्मात तू माझी सवत होतीस. तू माझ्या पतीला घेऊन गेलीस. मी खूप रडले. तुला माझ्या पतीची मागणी केली, पण तू माझे ऐकले नाहीस. तेव्हा मी रडत होते आणि आज तू रडत आहेस. मी माझ्या कर्माचा हिशोब तुझ्यासोबत पूर्ण केला आणि मरण पावली. असे म्हणत आत्मा निघून गेला. ती स्त्रीला धक्का बसला. महात्माजींनी स्पष्ट केले, बघा, मी तुम्हाला सांगितले होते की हे सर्व नातेवाईक, आई, वडील, भाऊ, बहीण हे सर्व आपल्या कर्मामुळे जोडलेले आहेत. आपण सर्व आपल्या कर्माचा हिशोब चुकता करण्यासाठी आलो आहोत. धन्यवाद.